ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
एक राजा शिकारीसाठी अरण्यात गेला होता. पूर्वीची कथा आहे, जरा ऐका गारोळे महाराज. एक राजा शिकारीसाठी गेला. पूर्वीचे राजे शिकार करायचे, आताचे राजे भांडण लावून देतात. काळ बदलला. पूर्वीचा राजा शिकारीला जायचा, असं डोंगर दऱ्यामध्ये, अरण्यामध्ये, वनामध्ये शिकारीसाठी जायचं. तर एक राजा शिकारीला गेला, उदाहरण ऐका. तर त्याच राज्यामध्ये एक लाकूड तोडणारा, एक लाकूड तोड्या होता. गरीब होता तो, आपला बिचारा अरण्यात जाऊन लाकडं तोडायचा, त्या लाकडाच्या मोळ्या बांधायचा, 10 रुपयाला 5 रुपयाला ती मुळी विकून संसार चालवायचा. तो पण लाकडं तोडायला गेला होता आणि इकडून राजा शिकारीसाठी गेला. तर नेमकं झालं असं, राजानं शिकार करण्यासाठी बाण लावलं आणि त्या बाणामध्ये मग्न झाला. तिरंदाज होता, नेमबाज होता, सगळं लक्ष त्याचं बाणाकडे लागलं. शिकार करायचा, क्षत्रिय धर्म निभवायचा. नेमकं झालं असं, त्या राजाचा पाय एका विषारी सापावर पडल्यामुळं साप चावताळला, साप चावताळला आणि राजाच्या पायाला चावणार अशा कंडिशनमध्ये सापानं फणा काढला. साप मात्र चवताळलेला होता, राजाचं मात्र बाणाकडे लक्ष होतं. पण एक गावातलं जे गेलं ना लाकूड तोडायला, त्यानं पाहिलं बुवा आपल्या राज्यातला राजा शिकार करतोय, त्याचं शिकारीमध्ये लक्ष लागताना विषारी सापावर पाय पडलाय, राजाला मेळ नाही आणि साप तर राजाच्या पायाला चावला तर राजा मरून जाईल, आपल्या राज्याचं मोठं नुकसान होईल, राजा मरून जाईल, राजाचं नुकसान होईल. म्हणून त्या लाकूड तोड्यानं लाकडं तोडता तोडता तो हातातला चाकू काय ते फेकून दिलं, धावतच गेला आणि तो विषारी राजा आपल्या हातात घेतला, लांब फेकून दिला, राजाला धक्का दिला, राजा खाली पडला, राजाचा बाण चुकला. राजानं पाहिलं काय झालं, त्यानं कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं मला लोटलं आणि विषारी साप फेकून दिला. लक्षात आलं, विचारलं त्याला कुठं राहतो? तुमच्याच राज्यात राहतो. काय काम करतो? काय नाही म्हटलं लाकडं तोडतो राजा. काय करतो या लाकडाचं? काय नाही म्हटलं लाकडं तोडून आहे ना त्याच्या मोळ्या बांधतो, ते लाकडं गावात घेऊन जातो, ते लाकडं कधी कधी विकतो आणि त्या लाकडाला कधी कधी वाळून जाळून त्याचा कोळसा तयार करतो आणि मग 2 रुपये 5 रुपये किलोनं कोळसा विकतो म्हटले गावात. म्हणजे लोहार आहेस? हो राजा मी लोहार आहे. अरे वा, आज माझा जीव वाचवलास म्हटले राजे. साप जर चावला असता तर मरून गेलो असतो, जगाला दिसायला राहिलो नसतो. आज तुझी कृपा झाली, स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली लोहारा आणि माझ्या पायाला चावणारा साप स्वतःच्या हातामध्ये घेऊन फेकून दिलास. आजपासून लाकडं तोडू नको, चल माझ्याबरोबर.
माझा जीव वाचवलास, माझा प्राण वाचवलास, चल माझ्याबरोबर. राजा खुश झाला आणि लोहाराला राज्यामध्ये घेऊन आला. राजदरबार भरवला. लक्ष द्या, बोलू नका फक्त बस. आणि प्रधानाला हाक मारली, प्रधान इकडे या. काय काय मालक, काय राजा, काय राजाची काही आज्ञा नाही. म्हटलं एकच आज्ञा आहे, आज जर तुम्हाला जिवंत दिसतोय तर या लोहाराची कृपा आहे. यानं स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली, स्वतःला साप चावल याची पर्वा नाही केली आणि विषारी साप अरण्यातला हातामध्ये उचलून या लोहारानं माझा जीव वाचवला. याला 5 एकर चंदनाची बाग देऊन टाका. याला आपल्या राज्यातली 5 एकर चंदनाची बाग देऊन टाका. आत्ता लावलेली देऊ नका म्हटलं, 2-4 वर्षाची मध्यंतरी आलेली देऊ नका. तोडायला आलेली त्या तोडायला आली, लगेच पैसे होतील कॅश अशी देऊन टाका. हा नसता तर बाग नाही, मी नाही, देऊन टाका. नितीन महाराज राजा खुश झाला. 5 एकर चंदनाची बाग राजानं लोहाराला देऊन टाक. आता तुमच्याकडचं मला माहिती नाही, पण एका एकरमध्ये 1 कोटीचं चंदन येतं बरं, 1 कोटीचं गरज आहे आपल्याला त्याची, पण कोण देईल आपल्याला. एका एकरमध्ये 1 कोटीचं चंदन होतं. राजानं किती दान दिले आता? 5 कोटी. तुम्हाला चंदनाचा भाव पाहायचा असेल तर पुष्पा पिक्चर पाहावा लागेल. पाहिलं असेल ना, झुकेगा नाही साला पिक्चरमध्ये सगळं चंदनच दाखवले, लाकडं तोडलेली. तुम्ही म्हणाल तुम्ही पाहिलं का नाही, मी पेपरला वाचले बरं काय, चंदनावर आधारित आहे म्हणतात. चंदन तस्कर किती पैसे मिळतात तुम्हाला माहिती आहे. एका एकरमध्ये किती पैसे झाले? 1 कोटी. 5 कोटी रुपयाची मालमत्ता राजानं दान दिली, 5 कोटी रुपयाची. एका दिवसात लोहार श्रीमंत झाला. लाकडं तोडायला जाण, अरण्यात जाण, 2 रुपयाने कोळशे विकान, हात काळे करान, दुसऱ्याला काळं करा, टेन्शनच राहिलं नाही. 1 वर्ष गेलं, तुम्ही लक्ष देऊन ऐका. आणि एका वर्षानं राजाला वाटलं 5 एकर चंदनाची बाग दिली मी लोहाराला, मोठा बंगला बांधला असेल, भारीतलं घर बांधलं असेल, मोठी गाडी घेतली असेल, चांगला राहत असेल. म्हणून राजा घोड्यावरती बसून राज्यातून घोडेस्वारी करायला निघाला. तर नेमकं लोहाराच्या जुन्या घरापासून जाण्याचा योग आला, तर लोहार त्याच झोपडीमध्ये जेवण करत होता. राजाने डोक्याला हात लावला, राव मी तर याला 5 कोटी रुपयाची चंदनाची बाग दिली गेल्या वर्षी, अजून हा लोहार या झोपडीतच कसा जेवतो? म्हणून राजानं घोड्यावरून उडी मारली. नितीन महाराज राजा आतमध्ये गेला. लोहारानं पाहिलं, राजाला मुजरा केला आणि राजाने त्याला विचारलं, का रे लोहार, तुला म्हटलं गेल्या वर्षी मी 5 एकर बाग दिली, तू का इथंच काय करतो अजून? म्हटलं राजा तुमची लय कृपा झाली माझी. काय कृपा झाली? अहो म्हटले तुम्ही बाग दिली, तुम्ही बाग द्यायच्या अगोदर आपली पहिली भेट जिथं झाली त्या अरण्यात मला लाकडं तोडायला जावं लागायचं. सकाळी उठलं की कोयता कुऱ्हाड घेऊन इतकं लांब जावं लागायचं. जाताना माझा अर्धा दिवस जायचा आणि लाकडं तोडून येताना अर्धा दिवस जायचं. संध्याकाळच व्हायची घरी यायला. एकच टायमिंगचं जेवण भेटायचं. आता 2 टायमिंगचं जेवण भेटतं. कसं काय? एवढ्या लांब जावं लागत नाही. म्हटलं तुम्ही दिलेल्या बागेत जातो, रोज 2-4 लाकडं 2-4 लाकडं तोडतो, ते लाकडं तोडून घरी आणतो, चुलीमध्ये घालतो, त्याचा कोळसा तयार करतो आणि गावातच 3 रुपये किलोने विकून टाकतो. किती विकली किती म्हटले बाग? सगळी विकली म्हटले, काही शिल्लक नाही, काहीच नाही, सगळी विकली. आज जाळायपुरतं राहिले म्हटलं, एवढं लाकूड शिल्लक. अरे वा, चाल म्हटले माझ्याबरोबर. ते लाकूड घेऊन राजाला फार दुःख झालं. लाकूड घेतलं, लोहार घेतला, मोठं चंदनाचं व्यापाऱ्याचं दुकान होतं. त्याला म्हटलं हे लाकूड दे, मी इकडे बाजूला थांबतो. आणि त्याला म्हणा कितीला घेतो एवढा तुकडा? काय म्हटलं राजा, हे लाकूड जाळायचं आणि इकडं कुठं आणलं मग? नाही नाही म्हटलं बघतं खरी. राजाची आज्ञा म्हणून ते लाकूड व्यापाऱ्याला दाखवलं. व्यापाऱ्यानं वास घेतला. व्यापारी म्हटलं हे लोहार, तुझ्याकडे कुठून आलंय? झालं काय? एवढ्याचे 30,000 रुपये देतो बघ म्हटलं, एवढ्याचे 30,000 रुपये देतो. आणि मग लोहाराच्या डोक्यात प्रकाश पडला, एवढाच तुकडा 30,000 आहे. तर असे तुकडे तुकडे मी एक वर्षभर जाळले. हे त्या लोहाराचं नाही चाललंय, हे तुम्ही नीट ऐका. लोहार उगं काल्पनिक चाललं, हे आपलं चाललंय, आपलं आपलं चाललंय. हो, 5 कोटी नाही 5 अब्ज रुपये देऊन सुद्धा ही चंदनाची बाग मिळत नाही. तुम्ही खूप मागं राहिले अजून. तुमच्याजवळ जेवढी संपत्ती आहे ना तेवढी जरी दिली तर या बागेमधला आट्टम सुद्धा मिळत नाही परत. कान गेला कान नाही, डोळा गेला डोळा नाही, हाताची शिर गेली शिर नाही, पाय गेला पाय नाही. या शरीरातला एकही आट्टम पदार्थ परत मिळत नाही. मेरुतुल्य पृथ्वी दिदल्या सुवर्ण न मिळे अर्धक्षण नरदेह. संत म्हणतात अर्धक्षण सुद्धा आयुष्य वाढून मिळत नाही. एवढी मोठी संधी मिळाली, आपण तिचा कोळसा केलाय. कोळसा करू नका रे, पुड्या खाऊन कोळसा, दारू पिऊन कोळसा, कुणाच्या तरी टोपी दुसऱ्याच्या डोक्यात घालून कोळसा, कुणाच्या तरी आपल्या डोक्यात घेऊन कोळसा. कोळसा बंद नाही महाराज, कोळसा करू नका मायबाप. संधीचं सोनं करा महाराज. कसं असतं हो संधीचं सोनं? काय करावं लागतं हो त्याला? तुम्हाला एवढ्या लांबून आम्ही कीर्तनाला बोलवलंय, सांगा ना आम्हाला संधीचं सोनं काय असतं? सांगतो बघा, संधीचं सोनं याला म्हणतात. हे शिट्टी जेव्हा असते ते कमी राहू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो सांगा महाराज, संधीचं सोनं काय केलं? महाराज म्हटले आम्ही जन्म मिळाल्यावर पहिलं संधीचं सोनं केलं, जगावर सत्ता गाजवली. जगावर बघा, ज्ञानेश्वर महाराजांची सत्ता महाराष्ट्रात नाही, राजस्थानमध्ये नाही, गारोळे महाराज दिल्लीमध्ये नाही, तर ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये तयार झाली आणि अमेरिका ज्ञानेश्वरी वाचायला लागली. तुमचं गाव खूप भाग्यवान आहे. तुमच्या आंबोरे गावाला लक्ष्मण बाबा इगतपुरीकरांचा जन्म झालेलं गाव आहे. मी ज्या संस्थेचा विद्यार्थी आहे ना, ती आमची संस्था आहे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज. मी 10 वर्ष राहिलो संस्थेमध्ये, 5 वर्ष सोडले आणि अगोदर नवले महाराजांकडे होतो आम्ही, त्याच्यानंतर संस्थेमध्ये बसलो. काय संस्था महाराज, जोग महाराज सामान्य व्यक्ती नाही महाराज. आणि त्यांच्या हाताखाली शिकण्याचं भाग्य लक्ष्मण बाबांना मिळालं आणि ते तुमच्या मातीत जन्माला आले. किती पवित्र माती असेल महाराज. या मातीची, या तुमच्या गावाची माती कपाळाला जरी लावली तरी पुण्यच आहे महाराज, पुण्यच आहे महाराज. का पवित्र ते कुळ पावन तो दे, जे ते हरीचे दास, जन्म घेती जे ते हरीचे दास.
जन्म घेते जेथे हरीचे दास, जन्म घेते जेथे हरीचे दास.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जे ते हरीचे दास जन्म घेती,
जेथे हरीचे दास जन्म घेती,
जे ते हरीचे दास जन्म घेती,
जन्म घेते.
पवित्र ते कुळ पावन,
पवित्र ते कुळ पावन तो देश, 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 पवित्र ते कुळ पावन तो देश.
संतांची क्रांती ऐका, संतांनी केलेलं संधीचं सोनं ऐका. जग जिंकलं जग. तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी, ऐका. आताशी 4G net आलंय आपल्याकडे, 5G यायचंय अजून. 4G हे कमी राहू दे.
कमी राहू, शिट्टी नको बाजू. ते पण 2-4 वेळेला असं बिंगतं आणि मग एक फोटो डाउनलोड करतं. अमेरिकेला 18G चालू आहे, म्हणजे आपल्यापेक्षा 10 पट पुढे देश. आपल्याकडे अजून रोड नाही चांगले, आपल्याकडे लय पाऊस झाला तरी जमत नाही आणि कमी झाला तरी जमत नाही. यावर्षी तर पावसाळा संपायचंच नाव घ्याय ना. दिवाळीत कुठं पाऊस असतो का गारोळे महाराज? आज धनत्रयोदशी आहे महाराज. आजच्या दिवशी पाऊस पडावा याचा अर्थ असा आहे निसर्ग कोपला आहे. आणि निसर्ग उगीच कोपला नाही, आधी अगोदर आपण बिघडवलंय निसर्ग, आपण दोषी आहेत महाराज, म्हणून तो कोपला आहे. आता टरबुजाचा सीझन असायचा पूर्वी एकच, आता कोणत्या ऋतूत टरबूज भेटतात? बरोबर. पूर्वी द्राक्षाचा सीझन असायचा, आता कोणत्याही ऋतूत द्राक्षे भेटतात. उन्हाळ्यामध्ये आंबे भेटायचे पूर्वी, आता तुम्ही पावसाळ्यात आंबे मागा तरी भेटतात. ज्या ऋतूमध्ये जे घडायला पाहिजे ते बिघडवलं आपण, निसर्ग बिघडणार आहे महाराज. गंगेचं पाणी समुद्राला गेलं पाहिजे, लोकांनी थांबवलं. ते थांबवणं या मताचा मी नाही, जल थांबवलं पाहिजे, पण किती प्रमाणात? इतकं थांबवलं, इतकं थांबवलं की ते जाऊच दिलं नाही पुढं. परिणाम धरणं फुटली आणि कोल्हापूर वाहून गेलं मागच्या 2 वर्ष. निसर्ग कोपलेला आहे महाराज. मी त्याच्यावर स्वतंत्र कीर्तन करू शकतो, चला जाऊ दे. या समयाला आमच्या भागात मराठवाड्यात गावरान ज्वारी पेरतात. तुमच्याकडे ज्वारी पेरतात? याच पिरियडमध्ये असते ना थोडीशी, याच्यात थोडंसं मागं असतं. तर या पिरियडमध्ये नितीन महाराज पाऊस नाही पडत, थंडी पडते. आणि थंडीचे जे दव असतात त्या दवावरती ज्वारी उगून येते आणि तिचा दाना भरतो. आता हे आता पाऊसच अजून 15 दिवस उघडायचा नाही म्हणतात, त्याच्यावर वापसा 20 दिवसानं होणार पुढं. कधी ज्वारी पेरणार? निसर्ग बदलून गेला, निसर्ग कोपला जाऊ दे. तिकडं दुष्काळ पडत नाही अमेरिकेला, काही होऊ दे, लाईट जात नाही तिकडे कधी, जनरेटरची गरज नाही कधीच नाही. इतका श्रीमंत देश. तुम्हाला कसं काय माहिती आहे? माझे भरपूर मित्र राहिले आहेत. इतका सुंदर, इतका श्रीमंत देश आहे. पण ऐका, क्रांती काय झाली? अमेरिकेसारख्या प्रगतशील देशानं ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये तयार केली आणि ते पारायण करायला लागले. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज कुठे गेले आता? अमेरिकेला. आणि आमच्या पोरांच्या हातात मोबाईल आले, आमची ज्ञानेश्वरी बंदच आहे. पूर्वी संगमनेर तालुका, अकोले तालुका, नगर जिल्हा, कुठेही जा महाराष्ट्रात, वारीला गेलेला बाप ज्ञानेश्वरी घरी घेऊन यायचा आणि पोरगा ज्ञानेश्वरी वाचायचा. नका का त्याला कळे ना, पण तो त्याच्यानं बोटं फिरवायचा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.